विधानसभा निवडणुकीच्या निकालानंतर राज्यात महायुती सरकार सत्तेत आलं. त्यानंतर काल शनिवारपासून विशेष अधिवेशन बोलावण्यात आलं आहे. काल आणि आज शनिवारी आणि रविवारी नवनिर्वाचित आमदारांचा शपथविधी पार पडला. काल शपथविधीवरती महाविकास आघाडीसह विरोधी आमदारांनी बहिष्कार टाकला. त्यानंतर विरोधकांनी सभात्याग केला होता. 288 पैकी राहिलेल्या विरोधी आमदारांनी आज दिनांक 8 रोजी शपथ घेतली. काल आणि आज 280 आमदारांचा शपथविधी पार पडला, पण 8 आमदार अधिवेशनाला आले नाहीत. त्यातील काही आमदारांच्या अनुपस्थितीचं कारण समोर आलं आहे. आज 114 पैकी 106 आमदारांनी शपथ घेतली. अद्याप 8 आमदारांचा शपथविधी बाकी आहे. शपथविधी सोहळ्यात 8 आमदार अनुपस्थित असल्याची माहिती समोर आली. उत्तमराव जानकर, विलास भुमरे, वरुण सरदेसाई, मनोज जामसुतकर, विनय कोरे, जयंत पाटील, शेखर निकम, सुनील शेळके हे आमदार अनुपस्थित असल्याची माहिती आहे. उद्या उर्वरित काही आमदार शपथ घेणार असल्याची माहिती आहे. याउलट काही आमदार विधानसभा अध्यक्षांच्या दालनात शपथ घेतील. शिवसेना ठाकरे गटाचे 2 आमदार शपथविधीला अनुपस्थित होते. Bureau report, SBN Marathi, Mumbai.